आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. सुभाष भामरे यांच्या प्रचारार्थ अमित शहा यांची सभेला नगरसेवक राजेश पवार, भगवान देवरे, दगडू बागुल यांच्यासह शेकडो महिलांची सभेला उपस्थिती. महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष भामरे यांच्या प्रचारार्थ गृहमंत्री अमित शहा यांची धुळे शहरातील दसेरा मैदानजवळील गोशाळेच्या मैदानात सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेसाठी मोहाडी उपनगरातून नगरसेवक राजेश पवार, भगवान देवरे, दगडू बागुल, सुरेखा देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांनी गृहमंत्री अमित शहा यांच्या सभेला मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. तसेच डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारात मोहाडी येथील तीनही नगरसेवकांनी आघाडी घेतली आहे. डॉक्टर सुभाष भामरे यांना निवडण्यासाठी राजेश पवार, रानमळ्याचे सरपंच प्रवीण पवार, भगवान देवरे, दगडू बागुल आदींनी डॉक्टर सुभाष भामरे यांना निवडण्यासाठी घरोघरी जाऊन प्रचार केला आहे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.